आषाढी_एकादशी आणि महत्व. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी एकादशी आषाढी_एकादशी किंवा देवशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते. यावर्षी आषाढी_एकादशी तिथी मंगळवार 16 जुलै 2024 रोजी रात्री 8:33 सुरू होणार आहेत. तसेच बुधवार 17 जुलै रोजी रात्री 9:02 समाप्त होणार आहेत. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येतात. यातील एक शुक्ल तर दुसरी कृष्ण पक्षात येते. अशा प्रकारे वर्षभरात 24 एकादशी येतात. एकादशी श्री विष्णूला समर्पित आहेत. यामुळे महाराष्ट्रात एकादशीचे वेगळेच महत्त्व आहे. आषाढ मासाच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आणि वद्य पक्षातील एकादशीला कामिका एकादशी असे म्हणतात. वर्षभरातील 24 एकादशांमध्ये या एकादशीलाही अनन्यसाधारण महत्त्व आहे. मान्यतेनुसार आषाढी_एकादशीपासून भगवान विष्णू 4 महिने क्षीरसागरात विसावतात. यामुळे ह्या काळात कोणतेही शुभ कार्य होत नाही. 4 महिन्यानंतर येणाऱ्या देवउठी एकादशीला विष्णू झोपेतून उठतात. त्यानंतर मंगल कार्याला सुरुवात होते. तर आषाढी_एकादशी व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते अशी मान्यता आहे. या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणण्याचे कारण म्हणजे मनुष्याचे एक वर्ष ही देवाचे एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवाची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो असे मानले जाते. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच देवाची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी_एकादशीला देवशयनी देवाच्या निद्रेची एकादशी असे म्हणतात. सर्व भक्तजन विठ्ठलाच्या भक्तीत रंगून विठ्ठलाच्या नामाचा जप करताना दिसतात. आपल्या लाडक्या विठुरायाला आषाढीच्या दिवशी तुळशी आणि मंजिरीचे हार अर्पण केला जातो. विठ्ठलाला तुळशीचा हार घालण्याची प्रथा विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कारणासाठी आहेत. तुळशीला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. तुळशीला विष्णूची प्रियतमा तुळशी देवी म्हणून ओळखले जाते आणि विष्णू अवतार श्री विठ्ठलाला ती अर्पण केल्याने विशेष महत्त्व प्राप्त होते. तुळशीच्या अर्पणामुळे भक्तांचे विठ्ठलाशी आध्यात्मिक संबंध दृढ होतात. तुळशीला विष्णूची प्रिय वस्तू मानून तिला अर्पण करणे म्हणजे भगवंताची कृपा मिळवण्याचा प्रयत्न आहे. तुळशीच्या हारामुळे विठ्ठलाच्या मूर्तीत शुद्धता आणि सकारात्मकता येते असे मानले जाते. विठ्ठलाला तुळशी हार अर्पण करणे ही एक पारंपरिक प्रथा आहे जी अनेक पिढ्यांपासून चालत आली आहे.
भक्त हे श्रद्धेने आणि भक्तिभावाने पार पाडतात. सर्व कारणे तुळशीच्या हाराचा विठ्ठल पूजेत महत्व वाढवतात. तुळस हे लक्ष्मीचे प्रतीक आहेत आणि लक्ष्मी ही श्री विष्णूची अर्धांगिनी आहेत. विठ्ठलही विष्णूचेच रूप आहे. त्यामुळे ही तुळस अर्थात लक्ष्मीच त्यांच्या समवेत सदैव असते अशी धारणा आहे. अशी ही धारणा आहे की तुळशीमध्ये श्री विष्णूची स्पंदन आकर्षित करण्याची ऊर्जा आहे. त्यामुळे तुळस वाहिल्याने श्री विठ्ठल अर्थात विष्णूची मूर्ती जागृत होते. तुळशीमध्येच विष्णू लक्ष्मीचा वास असल्यामुळे तिच्या मंजिरीतून उधळल्या जाणाऱ्या चैतन्याने मूर्तीचं चैतन्य उठून येतं आणि भक्तांवर देवाची कृपा राहते असाही अनेकांचा विश्वास आहे. विठ्ठलाच्या छातीशी असणारा तुळशीहार मूर्तीतील विष्णू रूपाच्या क्रियाशक्तीला चालना देतो, म्हणून विठ्ठलाला तुळशी वाहतात. आषाढी एकादशीची कथा. सत्ययुगात मांधाता नावाचा चक्रवर्ती सम्राट होता. राजाच्या राज्यात प्रजा आनंदी आणि समाधानी होती. मात्र एकदा त्यांच्या राज्यात 3 वर्ष पाऊस पडलाच नाही. वरुण राजाने ह्या राजाकडे पाठच फिरवली हे पाहून राजा दुःखी झाला. यावर उपाय शोधण्यासाठी एके दिवशी राजा जंगलात गेला. जंगलात भटकताना त्याला अंगिरा ऋषींचं आश्रम दिसलं. राजाने ऋषींना राज्यातील प्रजेची व्यथा सांगितली. त्यावर ऋषींनी त्याला देवशयनी एकादशीचे व्रत खऱ्या विधीपूर्वक करण्यास सांगितलं. राजा राज्यात परतला आणि त्याने श्रद्धापूर्वक हे व्रत त्यानंतर संपूर्ण राज्यात चांगला पाऊस पडला. तेव्हापासून वरुण राजाला खुश करण्यासाठी हे व्रत पाळलं जात आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.